जय मल्हार, जय balumama. बाळुमामांना या लोकांनी तीन दिवस घरात कोंडून ठेवलं. काय कारण होतं पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यात एक छोटंसं खेडेगाव आहे. त्या भागात खूप दुष्काळ होता. लगातार तीन वर्षे त्या भागात आवर्षण होते. मामांनी मामा आपली बकरी घेऊन त्या भागात गेले होते. चारा पाण्याच्या टंचाईमुळे मामा तिथून परतण्याचा विचार करू लागले. त्या लोकांना मामा कुणी असामान्य सत्पुरुष आहेत असे माहीत होते. त्यांना पाहून त्यांनी त्यांच्यापाशी पुष्कळ गर्दी केली आणि ते मामांना म्हणाले, हे परमेश्वरा, दुष्काळ आहे म्हणून तू इथून परत जातोयस, तुला हे बरं दिसतंय का? आता आम्ही काय करावं? आमची वाट कोणती ते सांग, आम्ही कसं जगावं? मामा यावर काही बोलले नाही. तिथल्या लोकांनी विचार ठरवलं की मामांनी पाऊस पडल्याशिवाय आपण मामाला सोडायचं नाही. त्यांनी मामांना जबरदस्तीने तीन दिवस एका अंधाऱ्या खोलीत डांबून ठेवलं, कोंडून ठेवलं. चौथ्या दिवशी मामा म्हणाले, आपल्याला घराच्या धाब्यावर जायचे आहे, आपण पाऊस पाडणार आहोत. तेव्हा मामांना त्यांनी मोकळं केलं. मामा घरावर गेले आणि आकाशाकडे हात करून काहीतरी पुटपुटले. काही क्षणातच एक ढग, एक छोटासा ढग आला. तो क्षितिजावर दिसू लागला. तो मोठा होऊ लागला. तो डोक्यावर आला. छोटे छोटे थेंब पडू लागले आणि मुसळधार पाऊस चालू झाला. मामा तिथून चटकन निसटले आणि आपल्या हयातीत मामा पुन्हा त्या भागात कधी गेले नाही. जय balumama.